हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा ताई म्हटलं अनुभव शेअर करायचा होता, ओळखलं का?
हो, नाशिकच्या ताई ना?
हा.
<chuckles> बोला ना ताई.
तसा तर माझा नाहीये अजून तर स्वामींनी माझ्या ह्याच्यात भरपूर हाय संकट ताई, माझा नाहीये.
हां, हां.
पण माझ्या मैत्रिणीचा आहे, फक्त नाव नका घेऊ माझं.
हां, नाही, नाही तुमचंही येत नाही आणि त्यांचंही सांगू नका.
हा नाही, त्यांचं मी म्हणजे मैत्रिणीचं आहे, पण मला नाव नाही सांगणार, काय उगाच.
नाही, नाही ज्याची नाही इच्छा तर नाही सांगायचं.
हा कसं आता मी आज तुमचा एक व्हिडिओ ऐकला ताई, त्या ताईंचा पा त्यांचे पोलीस मिस्टर होते.
हां, मग त्या हां, हां, हां.
आठवलं का तुम्हाला? त्यांची मुलगी नववीला आहे आता.
अच्छा. हां, हां.
आताच टाकलाय तुम्ही तीन चार तासापूर्वी का दहा पाच सहा तासापूर्वी मी तोच व्हिडिओ ऐकत होते, तेव्हाची तुम्हाला फोन लावला.
हो का? अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हम्म.
आज मला उशीर झाला ना शाळेतनं यायला.
हो तर मैत्रीण होती आणि तिचा म्हणजे बिचारीने खूप संघर्षातून जीवन काढलं होतं ताई, आणि अचानक असं तिला डोक्याला वेडीसारखी झाली होती. तर गल्ली हा परकरण शिवून ते शिवून घरं बांधले, नऊ मुलांना शिक्षण केलं, मिस्टरांची सुट लोकमत मध्ये नोकरी होती, सुट सुटली होती.
अरे! अरे बापरे! हां, हां, हां.
हा त्यांची पण आमचं फक्त मैत्री होती. मी लवकर स्वामी सेवेत आली, पण त्या काही येत नव्हत्या.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हा मुलगा जॉबला होता ताई त्यांचा चांगला, म्हणजे हा याच्यात होता त्याला त्यावेळेस सत्तर ऐंशीच्या पुढे पगार होता, नव्वद का धरत नाही तुम्ही.
अरे वाह! अरे बापरे!
हा मुंबईला होता तो, औषधींच्या कंपनी.
हां. कसल्या? औषधांच्या. हां.
हा सगळं चांगलं होतं ताई त्यांचं, काहीच नाही. आणि लग्न लग्न बुवा असं त्यांना असं वाटायचं, पोरगा म्हणायचं नंतर करतो नंतर करतो नंतर करतो एवढंच म्हणायचं. मग त्यांना असं वाटायचं पोराचं बाहेर काही आहे का बुवा.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि फॅमिली एकदम चांगली त्यांची, मुलीचं लग्न झालंय, मुलगी चांगलं आहे, सगळं जळगावला आहे.
अरे वाह! हां, हां, हां.
त्यांना बिचाऱ्यांना असं वाटायचं की काहीतरी असेल बुवा, पण काहीच नव्हतं त्या पोराचं.
हां, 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 हां.
कोरोना काळात लग्न केलं ताई.
केलं?
हा मुलाचं लग्न जो असं पोलीसची मुलगी भेटली.
हां, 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 हां.
त्यांच्या नातेवाईकांनी कोणीतरी केली, पोर भेटली, त्या पोराला पसंत पडली, केली लग्न.
हो, हो.
कोरोनात थोड्याशा लोकांमध्ये केलं, मला सुद्धा नाही बोलवलं बुवा, त्यांचे त्यांचे पंचवीस पंचवीस लोक.
हो, हो. असंच असतं होतं ना तेव्हा.
हा पण हा पण मग त्या पोरीच्या बापाने ना त्या पोरीचं लग्न काहीतरी बाहेर होतं वाटतं, तिचं जबरदस्ती करून दिलं होतं हिच्याशी.
हां. अरे राम! तू बघा.
हा ती पोरगी टेजवरच डायरेक्ट याला बोलली होती की माझं दुसरे म्हणजे मला मला लग्न नाही करायचं होतं म्हणे, पण जबरदस्तीने केलंय म्हणे, टिकणार नाही म्हणे.
हां. अय्या!
हा टेजवरच बोलली होती त्याला, पण त्या पोराला असं वाटलं.
मग ती इतके दिवस बोललीच नाही ती काही?
नाही नाही डायरेक्ट लग्नाच्या टेजवरच बोलली ती.
बापरे, बापरे! हां.
यांनी दुर्लक्ष केलेलं असं वाटतं, मग आताच्या पोरी अशा मुद्दाम चिडवाय म्हणून बी करता बुवा असं.
हां, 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 हां.
हा काय म्हणतो म्हणजे तो पोरगा एवढा हे नाही ताई होता, साधारण साधा म्हणजे हो संस्कृती चांगला पोरगा होता.
हां, हां. हां, सुसंस्कृत घरातला.
हो चांगल्या घरात म्हणजे ती बाई पण आणि आहे ते वंजारा समाजाचे, पण कोणी म्हणणार नाही.
हां, हां.
हम्म.
हां.
पण म्हणजे जाणीवपूर्वक असं सगळ्यांची मजाक करत असेल बुवा असं म्हणून त्याने सोडून दिलं.
हो. अय्या!
हा, सोडून दिलं लग्न. मग घरी आली तर मग मी बघायला गेली. पण ती आहे ना ताई, वर त्यांचं आता खाली ते राहायचे मधल्या घरात आणि वरती ते झोपायचे.
हां, हां.
हा, मग ती त्यांचे ह्या सासू सासऱ्याचे कपडे धुवायचे नाही, काहीच नाही करायची. तरी बी सासू म्हणजे ना मा- माझाही स्वभाव आणि तिचा स्वभाव सारखा आहे की आपली मुलगी काय आणि सून काय.
हां, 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 हां.
हा, त्या म्हणायच्या जाऊ दे आताच्या पोरी करते नाही, जाऊ दे भाऊ, तुमचे कपडे धुतले मग आम्ही धुवून घेतो करून ते सगळं केलं.
हो.
मग ती काय म्हणायची त्या पोराला, तुझी शेती बाडी आहे ना ते विकून टाक आणि त्या जागा आपण फ्लॅट घेऊ, घर घेऊ आणि माझ्या नावावर कर.
हां. आ! अरे बापरे!
हा, मग त्या पोरगा म्हणे नाही म्हणे असं कसं होईल म्हणे. मग त्याने काही तसं ऐकलं नाही. मग ती म्हणते इथं नाही राहायचं, आपण फ्लॅटमध्ये जाऊ भाड्याने.
हं.
मग तिच्या आईने ऐकून घेतलं.
अगो बाई!
मी तरी त्यांना म्हटले नका जाऊ म्हटलं आपला एरिया सोडून, मुला त्यांना जाऊ द्या म्हटलं दोघांना, पण तुम्ही नका जाऊ.
हां.
त्या म्हणे जाऊ दे बाई, मुलाचं सुख तिथं आपलं सुख. ते कोरोना काळाच्याच गडबडीत हा ताई, दोन तीन वर्ष.
हां. बघा.
हा, त्यांनी तसं केलं.
अरे बापरे!
त्या गेल्या, मला न सांगता गेल्या. त्याने सांगितलं मावशींना सांगू नको म्हणे आपण सामान भरून चाललो.
हं. अय्या!
आणि कोरोनात एवढं जायचं नाही ना आपण कोणी कोणाच्या इथं एवढं.
नाही, नाही. बरोबर. हो.
लांब नाहीये, आमच्या गल्लीतच आहे पुढे, फक्त त्या कॉर्नरला आहे ना, आमच्या घरातून दिसत नाही.
हं.
त्या गेल्या बिल्या पण त्यांना काही रावलं नाही.
अच्छा, अच्छा. हां.
जाऊन आठ दिवस झाले. मी अचानक फोन केला, म्हटलं काय हो, माझ्याकडे पण मुंबईची माझी मुलगी कल्याणला राहते, तुम्हाला बोलली ना.
हं. माहिती आहे मला. हो.
हा, मग ती आलेली होती, जावई आलेली होती, अटकली होती इकडे. मग आमच्या फॅमिलीत होती मी. मग तिला एक दिवस बोलावं बिचारीला. ती म्हणे अहो असं असं झालं, मला तुमच्याशी बोलली नाही. आणि आम्ही एकमेकांशी एक दिवस जरी नाही बोललो ना ताई, तो डायरेक्ट म्हणजे रडायला होतो, आम्हाला भेटलो नाही तर.
हां. अय्या! हां.
हो, असं. मग त्यांचे असं झालं ताई. आणि त्या पोरीने ना एवढं म्हणजे त्या बाईने लाड केले. ती काय करायची, दोन चार दिवस इथं राहायची, माहेरी जायची, दोन चार दिवस इथं राहायची, माहेरी जायची.
अगो बाई! हां.
महिना महिना राहायची. ते पोराला वाटायचं जाऊ दे बुवा, कोरोना काळ जाऊ दे बुवा.
हां, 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 हां.
असं त्याने एक वर्ष काढलं ताई त्यांनी, एक दीड वर्ष.
हां.
ते पोरगी त्याला तेच सांगायची, हे कर आणि मला असं माझ्या नावावर कर.
बापरे!
हा, त्यांनी काय ऐकलं नाही ताई. मग तिने ना आजारपणचं नाटक केलं.
हं.
आई बापाला म्हणे मी आजारी आहे म्हणे, मला ना म्हणे ताप आला, या म्हणे भेटायला. ते दोघं नवरा दोघं माय माई पण बाप पण तिचे आले वडील.
हं, हां.
आणि ते भाड्याच्याच घरात राहत होते तिकडे फ्लॅटमध्ये तिसऱ्या चौथ्या मध्ये.
हां, हां.
तर आले मग तिच्या आई बापांना म्हणे यांनी मला मारलो, मला असं केलो, मला तसं केलो.
हां.
आणि हो, आणि ताई ती बाई कोरोना काळात जरी होती ना तर ही ब्लाऊज वगैरे शिवते ती बिचारी.
अय्या! हां.
हा, पण तिथं पण त्या बाईची म्हणजे जशी माझी मैत्रीण राही तेवढ्या त्या वर्षे सहा महिने राहिली ती बाई.
हां.
माझी मैत्रीण, तिने एवढी मैत्रीण करून टाकली होती बायांशी की त्या, हो इतकं म्हणजे त्या बाया म्हणे शक्यच नाही म्हणे असं करणं ही बाई म्हणे.
बघा. हां, हां, हां.
मग ते ना तिने बॅग बिग भरून ठेवली, मग आई बाबांबरोबर चालली गेली. मग मग ती सांगत होती म्हणे मला नाही राहायचं तुमच्या जवळ, फारकती द्या असं तसं. त्या पोराला एवढं लाग हा एवढं लागलं ताई, त्याने एवढे लाड केले होते, काय करावं.
अरे रामजी!
तर त्याने ताई तुम्हाला असं सांगते, त्याने एवढं उलट करून टाकलं, नोकरी बी सोडून दिली.
हं. अगं बाई!
हा, आणि सगळा पैसा त्याचा पैसा होता ना तो शेअर बाजाराला इन्कम आपलं भेटतं ना आपल्याला सोडल्यावर, तो अख्खा दोन पाच सहा लाख रुपये शेअर बाजाराला लावून दिलं, ते बी बुडून गेला ताईचा पोरगा.
हो, हो, हो. अरे, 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 अरे!
तर तेव्हापासून तर आतापर्यंत तीन वर्षे म्हणजे आज ताई तीन वर्ष नोकरी केली नाही तरी त्या आईने त्या पोराला सांभाळलं, घरातून सगळं त्या बाईने केलं.
बाई गं!
हा, नवरा पण घरी. पण मग ये ना ताई मी अशी जायची स्वामींच्या ह्याच्यात, त्यांना असंच म्हटली, म्हटलं अहो स्वामीच्या सेवेत या असं तसं रडायचं त्या माझ्याजवळ येऊन.
हां, हां.
मग त्यांना मी हळूहळू म्हणजे आता झाले त्यांना दोन वर्ष सेवा केली त्यांनी.
हां, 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 हां.
हो. दोन वर्षापूर्वी मी त्यांना बोलली, म्हटलं अहो जाऊ द्या म्हटलं. आणि तो माझा ऐकायचा ताई, शब्द वाईट कधी बोलला नाही बुवा, मी जरी त्याला समजवलं.
हां.
हं, तर मग त्या म्हणतो ताई या, मग त्या सेवेत यायला लागले हळूहळू. सेवेत त्यांचे मग इंजेक्शन बंद झाले, त्यांना इंजेक्शन द्यायचे डोक्याला त्या बाईला मी, त्या माझ्या मैत्रिणीला.
कोणाला? आई गं!
हा, थोडस असं पागल सारखे होऊन जायचे त्या.
बरोबर होणारच ना ताई.
हं. नाही ह्याच्या नाही, याच्या पहिले खूप वर्ष झाले, ते पोरं चौथीला पाचवीला होतं तेव्हा झालं होतं ताई, त्यांना शॉक मारायचे त्यांच्या डोक्याला. पण आता इंजेक्शन द्यायचे आणि गोळ्या खाल्ल्याशिवाय झोपायच्या नाही त्या.
अरे बापरे! अरे, अरे, अरे! हां, हां.
तरी आता तेवढं टेन्शन मध्ये पण त्यांना म्हटलं या बाईला आता तसे नको व्हायला, म्हणून मी केंद्रात या आमच्या जवळ पाटील नगरला आहे तिथं नेवलं त्यांना, केंद्रात सेवा केली त्यांनी.
हां. हां, हां.
यायच्या तोडकी मोडकी सेवा आम्ही करायचो. मग त्यांच्या मिस्टरांना पण म्हटले, दादा म्हटलं तुम्ही रिटायर घरी राहण्यापेक्षा जायचं रोज संध्याकाळच्या आरतीला कधी.
बरोबर.
कंटिन्यू तेव्हापासून आरती करता येते, ते जातात ते दादा कंटिन्यू.
अरे वाह! बघा एक कुटुंब.
हो ताई, मी तरी टाळते, त्या तरी टाळतात ताई त्या, पण ते कंटिन्यू संध्याकाळची साडेसहाच्या आरतीला जातात.
हां. अरे वाह! बघा.
हम्म, तेच नाही ताई, तिकडे त्यांच्या भाऊबनांनी ना त्यांची काहीतरी दोन का तीन बिघा शेती, त्यांची सासू वारली ना तर त्यांची शेती सुद्धा त्यांच्या नावावर करून घेतली ताई.
अगं बाई!
हा, ते केस पण टाकलेली आहे, ते केस पण त्यांच्याचकडनं उरायली बुवा. आणि त्या बाईची खूप अट्टल शक्ती म्हणजे स्वामींमध्ये येता जाता नाव घेता खूप त्यांचं भावना आहे.
हां. हं. हां. हां, हां.
आणि शिवपुरांचं पण आपण नाही का महाराजांचं ते प्रदीप मिश्रांचं ते पण ऐकतात त्या, ते पण महादेवाला जायचे ते भाऊ.
हं.
मग त्या पोराला आम्ही दिंडोरीला घेऊन गेले, दिंडोरीला गेलो तिथं आम्ही शब्द मांडला तर ते म्हटले त्याला आणा बुवा प्रत्यक्ष तुम्ही आणि त्याचा फरक पडेल सांगण्यात म्हणे.
हां, हां. बरोबर. हां, हां.
मग आम्ही गेलो होतो त्याला, मी त्याला खूप खूप आणि गुरुचरित्राचे पारायण वगैरे बसवले त्याला, दोन तीनदा बसला केला, घरी पण केलं त्याने ऐकून थोडं, हो ऐकलं केलं त्याने तेव्हा.
अरे वाह!
पण तरी त्याचं मन, त्याला मी खूप बोलायची अरे बाहेर निघ.
हां.
तीन वर्ष तो बहिणीकडे गेला आणि कोणाचकडे गेला नाही, मामा मावशीकडे, घरातून बी निघायचा नाही ताई.
बाई गं!
पोरांना किती अवसर असते हे करते, काहीच केलं नाही ताई त्यांनी आयुष्यात.
अरे, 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 अरे!
हा, बसला आई समजायची का तेवढा फार अभ्यास करून बसायचा आणि इंटरव्ह्यूच करत राहायचा, ते करत राहायचा.
हां.
मग हा, मग आता त्याला सहा महिन्यापूर्वी त्याला म्हटलं तू, त्यांना म्हटलं घेऊन जा, मी तुम्हाला दाखवलं होतं दिंडोरीला, तिथं तुम्ही तिघच जण जा म्हटलं.
हां, हां. हां.
तो माझ्या मी असल्यावर बोलू नाही शकत, घरातलं ज्याचं त्याचं असतं, म्हटलं जा.
हो, हो.
गेल्या होत्या.
बरोबर.
गेल्या तर त्या म्हणे बघ आम्ही दोघं नवरा बायको बाजूला बसतो, तुला काय सांगायचं, काय सेवा घ्यायची आम्हाला पण सांगू नको, तुझ्या मनातलं काय आहे ते त्यांनाच सांग म्हणे.
हां, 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 हां.
तिथं कागदावर लिहून द्यावं लागतं.
हं, हं.
आणि मोरे दादा आहेत ना आपले, ते पण तिथं ते कागदावर मग ते लिहिलेलं असलं का ते सेवा देतात आपल्याला वाचून प्रश्नावर.
हां. हो का? अरे बापरे!
हा, मग त्यांनी काय सेवा त्याला भरपूर सेवा दिल्या ताई.
हां.
मग त्यांनी ना दिवसातून पाच का सहा तास तो सेवा करायचा. दुपारी बी बसायचा लागल्या दहा वाजता बसायचा केव्हा पाच पाच सहा सहा तास सेवा केली.
ओह! कमाल आहे, कमाल आहे त्याची.
हो केली त्यांनी. म्हणजे ती काय होती आपण पण जास्त नाही खोलात विचारलं, पण केली त्यांनी.
हां, हां.
कालभैरवाष्टक वगैरे काही आपलं हा कालभैरवाष्टक, गोरक्षाष्टक वगैरे असं भरपूर सेवा दिली ती.
हं. हां, हां.
पितृदोष वगैरे असे होते. मग त्यांनी त्या केल्या ताई.
हं. हं.
तरी म्हणायचे मी त्यांना, अहो तो सेवा करत नसेल म्हणून त्याचं होत नाही. तर त्यांनी सांगितलं होतं तुला मे किंवा जून मध्ये कॉल येईल, तुला नोकरी लागेल.
हां.
ताई तो आता खरंच त्याला मे मध्ये गेला आहे, मे मध्ये नाही वाटत, हा जूनला, मे जूनला गेला ताई तो.
अरे वाह!
जॉब लागला. आता घरी सुद्धा येत नाहीये, आता मस्त राहतोय ताई.
अरे वाह! कुठे मुंबईतच का?
हो मला आ
मुंबईतच का?
हो मुंबईतच लागला.
आणि मग ते घटस्फोट झाला का त्याचा तो?
आताही तिने दहा लाख रुपये मागितले होते.
हां.
ती पण तुम्हाला मध्ये सांगण्यात विसरली. मग त्या कॉलनीतल्या बाया होत्या ना ताई, त्याच्याकडे पैसा नव्हता अक्षरशः.
हां.
म्हणजे त्यांनी ना ज्या दिवशी त्यांनी कोर्टात केस टाकवणार त्याच्या अगोदर आई म्हणे आम्ही आम्ही मोडून घेतो, तुम्हाला मोडायचं ना, आम्हाला केस नाही करायची, कुठे जायचं नाही, तुम्हाला काय पाहिजे ते देतो.
हं.
मग तिचं सोनं नाणं यांनी चढवलेलं पण ते पण घेऊन गेली होती ती.
हां.
मग ते दहा म्हणायचे ते यांनी पाच लाख रुपये ताई शेजारच्या त्या बाया कधी ती बाईला ओळखत नाही, वर्षभरच राहिलेली होती ती बाई, मिलिटरीवाल्याची बायको होती, तिने तीन लाख रुपये तिला काढून दिले होते.
बघा. हां.
बोला,
बापरे!
कोरोना काळात तीन लाख रुपये दिले होते त्या बाईने बिना व्याजाचे.
बाई, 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 बाई.
हो आणि हे घराचं दहा लाख कर्ज होतं ताई, त्या बाईने हळूहळू ते पण हप्ता कमी करून फेडलं.
बापरे! बघा.
होती. पण आज अक्षरशः म्हणजे म्हणून ताई तिच्यापेक्षा माझ्यावर पण आज वाईट परिस्थिती, पण आज स्वामींनी तिला तारलं.
हां. हां. नाही तुमचं पण छान होईल ताई.
हो इतकं म्हणजे मला तेच सांगते. आणि आज ताई माझ्या मुलावरच होतं, मी सांगते तुम्हाला त्याचा तो आता पहिले होता जानेवारी फेब्रुवारी पर्यंत चांगलं चाललं होतं कंपनीत, पण त्या कंपनीतला जे मालकाचं आहे त्याचंच काहीतरी इन्कम टॅक्स रेड पडली काहीतरी.
होईल, होईल. अरे, अरे, अरे!
हा मग त्यांची थोडेसे कंपनीतले पोरं पण झाले. मग आता कसं आपलं प्रपंच येत आहे, आपल्याला पैसाच लागतो.
बरोबर आहे. हो.
सून गरोदर होती, तिथे तिथं दवाखान्याला पुण्याला पैसे लागायचे, ते लागायचे ताई.
आई गं! हां.
हा मग पोराने त्यांचं सोडलं, ते सरांना सांगून सोडलं, तर दुसरीकडे लागला.
हं.
तिथं दोन महिने काम केलं, त्यांनी पण पैसे दिले नाही ताई.
अगो बाई!
हा मग तरी ती बी सोडली. मग दुसरीकडे इंटरव्ह्यू दिले, बाहेरच्या याच्यात लागला तो, बाहेरचे म्हणजे बाहेरून घरून काम करावं असं मुलगा झाला, घरून काम करावं, त्याला असं वाटलं घरून करू बुवा आपण, लॅपटॉप घेतलं, तिथंही दोन महिने काम केलं, तिथंही पगार दिला नाही ताई.
हं. हां. हो. अरे राम!
असं चालू होतं चार पाच महिन्यापासून ताई.
बापरे!
आता पैसे उचलून उचलून पैसे झाले.
आज काय सांगू म्हणजे आज मी आहे ना ताई दुपारपासून कपडे पण काढून मिस्टर माझे आणि माझ्या घरात अफवा एवढं ताई तुम्हाला मागे सांगितलं होतं मिस्टरांनी.
हां. हो.
ते तर आता माझ्या मिस्टर ते ऑपरेशन झाल्यापासून जानेवारीपासून आहे जानेवारीला वर्ष होईल त्यांना, तर तेव्हापासून ते कामाचं त्यांच्याकडनं होत नव्हतं.
हां.
तर दोन दिवस जायचे, तीन दिवस घरी राहायचे.
हां.
पण भगवंता स्वामींच्या कृपेने त्याचं नाहीये, पण आता ते रोज जाऊ राहिले. म्हटलं भगवंता तुम्ही इकडे करता तिकडे त्याचं असं आहे आणि आम्ही त्यांना सांगत नाही ताई, ते चिडून जातात खूप.
आई गं! बापरे!
ते त्याचं त्यांना माहित नाही ताई. आणि आता सून गेली माहेरी, तर ती म्हणते मला चार पाच महिने झाले, मला आता इथं नाही राहायचं, मला पुण्याला घेऊन चला.
का बरं?
मी तिला म्हणते बाई एवढा महिना काढ, पुढच्या महिन्यात जाऊ, बरोबर आहे का नाही.
पुण्याला का बरं?
नोकरी ते मुलगा आहे ना पुण्याला.
हां, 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 हां.
ते आता मला इतकं पैशांचं त्याच्यासाठी खूप टेन्शन होतं ताई, काय सांगू तुम्हाला पैशांचं टेन्शन आहे. मी शेवटी दोन तीन दिवसापासून प्रदीप दादांचं फोन लावत होती, पण तुम्ही मला नंबर दिले बघा मागे, त्या ताईंचा लागला.
हं. हां. हां, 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 हां.
त्या ताईंना म्हटलं काही करा, मला फक्त दादांच्या तोंडातून एकच शब्द ऐकायचा आहे बस, मागे मी काहीच बोलणार नाही जास्त.
हां.
माझ्या सुनेचंही मागे तेव्हा झालं होतं ना, तेव्हा सुनेचं थोडंसं पापडचं भाऊजी त्याने तेव्हा तिच्या आई वडील आले होते दगड ना, तुम्हाला टाकला होता तो व्हिडिओ.
हो. हो, हो, हो.
तेव्हाच ते दादांनी मला शब्द दिला तर तुमची सून उमरट सुद्धा वंडाळणार नाही ताई, आज शब्द देतोय म्हणे मी. त्याच दिवशी झगडा झाला होता ताई, सगळे आले होते, मला एवढे बोलले नाही.
अरे! बापरे!
हा, पण मी दादा देवाजवळ बसले होते, दादांनी मला शब्द दिला सून तुमच्या घरातून जाणार नाही, किती कोणी येऊ द्या म्हणे ते.
हो.
हो ताई, पण आज पण मी ते म्हणजे मला चित्तच लागत नाही म्हणून तुमच्याशी बोलू बुवा, माझं मन मोकळं होईल म्हणून.
हां, हां, हां.
जेवली नाही दुपारची, माझे मिस्टर झोपले, भांडे सगळं पडलंय ताई माझ्या घरात पसारा.
आई गं!
हो, पण मग आज त्या मैत्रिणीचा पण शेअर करू म्हटलं आणि ताईंशी बोलू.
हां, हां, हां.
हं, तर आता तुम्हाला खोटं वाटेल, आता मी बोलली तुमच्याशी, मलाही बरं वाटतंय.
हं. नाही होईल ताई तुमचे सगळे प्रॉब्लेम जातील मिळून.
हा, मग दादांचा त्या ताईंनी कॉल लावून दिला मला. दादा म्हटलं माझ्या मुलांनी असे चार कंपन्या सोडल्या, नाही लागत, पण जी पहिली कंपनीत काम आता करत होता त्या सरांचं हे झालंय, त्या सरांचं पण चांगलं होऊ द्या म्हटलं दादा, आणि त्याच कंपनीत माझ्या मुलाचं होऊ द्या.
हं.
त्याच्यात चांगलं पळायला लागलं होतं ताई, तो कोल्हापूरला जाऊन त्याचे बाहेरचे पैसे सगळे यायला लागलं होतं ताई, कशाला हे करू.
अरे! हो, हो, हो.
मग दादा म्हणे आता ताई तिथं आहे तो चांगलंच होईल, फक्त त्याला ते करायला लावा सेवा. म्हटलं दादा तो करतो नाही करतो, पण मी करू का?
हां, हां.
मग दादा म्हणे चला सांगा. मग आता ते कसं राहतं पोरांच्या मानसिक टेन्शन राहतं ना ताई, त्याच्यात तयारी नसते त्यांची असं.
हो, हो. बरोबर.
हम्म. आता पैशांची एवढी अडचण आली त्याला, ते काय सांगा, आजच्या आज वीस हजार रुपये तरी कुठून पाहिजे. पण रोज म्हणते ताई स्वामींपुढे काय करू, मला काहीच सुचत
कशासाठी पैसे पाहिजे तो जर जॉब करतोय तर?
नाही भेटते ना ताई, पगारच नाही ना पाच महिन्यापासून त्याचा.
अरे, अरे! तिथे पण नाही?
तिथंच नाहीये ना मग, पाच महिन्यापासून नाहीये. पण आम्ही कोणालाच सांगितलं नाही, पप्पांना नाही, मला त्यालाच माहिती आणि त्याच्या बाईला माहिती.
बापरे!
पाच सहा महिन्यापासून मी इकडून तिकडून घर चालवलं ताई, त्याने बी इकडून तिकडून.
पण अशी कशी ही कंपनी आहे पाच महिने देत नाही तर मग याने थांबूच नये ना.
नाही ना, प्रत्येक महिन्याला आता या दोन महिने इथं केलं, त्यांनी दिला नाही तर सोडून दुसरीकडे, सोडून दुसरीकडे, असं
हां, हां.
असं याच्यात पाच महिने गेले ताई.
त्याच्यात बाळ झालं त्याला, डिलिव्हरीचा खर्च, सासऱ्या ते सासरे वारले, सासूने सुद्धा पैसे भरायला लावले.
बापरे! बापरे!
हो, खूप टेन्शन आलंय ताई मला तर. कसं तरी होत होतं, असं वाटतं की सोडून कुठं.
नाही, नाही. नाही होईल ताई असतं. प्रत्येकावर वेळ.
पण दादाने मला शब्द दिला ताई, याच्या पुढे तुम्ही त्याचं इतकं चांगलं होईल तुम्ही म्हणाल ताई, मी शब्द दिलाय ना तो वाईट खोटं ठरणार नाही म्हणे ताई.
नाही होईलच, छानच होईल ताई.
हम्म, मी त्या ताईंचा ऐकला ना, त्या पोलीस ताईंचा, मला म्हणजे किती बिचाऱ्यांनी संघर्ष केला.
हां. बघा ना हो आणि ताई प्रत्येकाच्या नशिबात असतोच तो काळ. फक्त आपण स्वामींच्या साथीने धीर धरायचा, सगळं व्यवस्थित होतं ते.
नाही. हो, ते तर आहे ताई, काढता अडचणीतून ते.
हो, तेच ना.
पण ताई नाही, आपण किती माझं मन म्हणजे मी तुम्हाला म्हणून नाही दाखवत, माझ मी इतकं ताई, मला कोणी जर थोडंसं दुखलं ना तरी मी त्याला लगेच धावते हो ताई. शारीरिक हो, मानसिक हो, सगळं करते. पण अशा वेळेस आपल्याला लोक देत नाही ना ताई, वाईट वाटतं.
नाही ना. हो, वाईट वाटतं.
आपण
ताई हे सगळे अनुभव आलेले आहेत आम्हाला.
मी शरीराने मानसिक नाही, माझ्याकडनं होत नाही ना ताई, तरी करते मी लोकांसाठी.
आणि बघा.
पण आपल्याला कोण धावून नाही येत.
हम्म.
हं.
नाही होईल ताई, येतील तुमचेही दिवस चांगले येतील. थोडे परीक्षा बघत असतात स्वामी. थोडं सु- मुलाला जा मुलाला पण थोडं करायला सांगा आणि सुनेला पण थोडंफार करायला सांगा.
तेच ना, ते आपलं काहीतरी चांगलं होण्यासाठी. ते सून थोडीशी हटकीची हो ताई, थोडस होईल बुवा ती बी, पण थोडा स्वभाव हटकी राहतो.
हं.
त्यांच्या घरात कोणीच करत नाही ना असं देवाचं एवढं.
हां, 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 हां.
ते संस्कारांमध्ये राहतं ताई.
संस्कार तर असतातच खरं.
हो, आता ही माझे वडील, आई वडिलांपासून आमच्यामध्ये ना पहिल्यापासून हरिपाठ वगैरे खूप, म्हणजे माझ्या वडिलांचे खूप.
हो, हो.
हो. माझी मुलगी नाही बी करत तरी पण माझी मुलगीच्या मनातून चालतं, घरात नाही चालत पण मनातून चालतं, संस्कारात राहत.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, आपण रुजवायला किती बी करा प्रयत्न, नाही होत ताई.
आणि मग सून शिकलेली नाही का? तिने थोडाफार जॉब केला तर?
करेल पण आता बाळ तिने पोलिसाचं मागे सांगितलं, चार वेळा परीक्षा दिल्या पण झालीच नाही.
अच्छा.
मी त्याच्यासाठी सेवा घ्यायला गेले होते त्या मागे, पण भेटलीच नाही ताई मला प्रदीप दादांकडे तिच्यासाठी.
का बरं?
पोलिसांना नंबरच लागला नव्हता.
अरे राम! बघ.
आता नाही का तुम्हाला ते पी एस आयच्या ते पोराचं सांगितलं म्हणे सतरा तारखेला तुम्ही तो व्हिडिओ टाकला होता बघा.
हो, हो. हो, हो. बरोबर.
हा, त्यांच्यासारखं मी गणच प्रयत्न केले पण नाही झाला होता ताई. फक्त दुरून दादा माझ्याशी बोलले होते.
हां, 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 हां.
आणि एक अजून तुम्हाला एक किस्सा सांगितला होता, त्या पोराचा मॅटर झाला होता, त्याच वेळेस झालं होतं, म्हटलं ते मुलीने केलं होतं.
हं, हं, हं.
फक्त दादांनी मला तो शब्द, मी दादांना जवळ जाऊन नुसतं एवढंच बोलले, तर दादा म्हणतो माझा नका लागू द्या, पण मला एवढं सांग म्हणे ताई, त्याचं सुटून जाईल म्हणे, तो काहीच होणार नाही, त्या पोरीने केलंय म्हणे.
हं. हो ना, बघा.
ते झालं होतं ताई, पण खरंच क्लिअर झालं ताई.
हो ना, बरं झालं बाई.
हो ताई.
म्हणजे
हे पण सगळं छान होईल.
हो.
स्वामींची कंटिन्यू सतत जप राहू द्या.
ताई मी काय म्हणते म्हणजे ना रात्री सुद्धा मी फोन मध्ये ऐकेल म्हणेल तारक मंत्र जपता म्हणता बोलता चालूच राहतं माझं.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
माझं कसं आहे घरात यांनी करू नाही दिलं ना तरी मी मनात करते ताई, बाहेर नाही जाऊ दिलं तरी मनात करते ताई.
हो, हेच मानस पूजा पण तेवढीच महत्वाची असते ताई.
हो आपण कसं तिथं नाही बसू शकत ना मग बाकीचं पाठ हे सोडून बी नाही होत ना आपलं.
हां. बरोबर आहे अगदी.
आणि आपण करत बसलो आणि कोणी चार शब्द वाईट बोललं मग ते पण चांगलं नसतं.
हो, हो. खरं आहे.
त्याच्यामुळे मनाने करते सगळं करते. मला खूप वाटतं तिथं तुम्ही कोणत्या मठात येता ताई, कुठल्या एरियाचा आहे तुमचा?
हां. ताई मी म्हणजे मी तर मुंबईलाच राहते ना इथे कल्याणला.
हो ना मग कल्याणला कोणत्या याला येता तुम्ही तिथं?
मी कल्याणला बिर्ला कॉलेजकडे आहे ना.
हा मग ही माझी मुलीच्या घरासमोर एक ताई आहेत ना, त्या पण त्या येता वाटतं परत त्यांच्या घरापासून लांब आहे म्हणे, तिकडच्या साईडला आहे का तुमचं?
हां. वेस्टला आहे.
हा ये इकडे काळा तलावकडे येते.
अच्छा मग तिकडनं पण एक आहे खडकपाड्याकडे भरपूर मठ आहेत ना ताई इथे तीन चार मठ आहेत इथल्या इथे जवळ.
हा मग त्या इकडे दर गुरुवारी त्याला येतात ते दोघं नवरा बायको रिटायर आहेत ते पण.
अरे वाह!
मला हा त्यांच्यावर येऊ येऊ म्हणते पण काय मुलीकडे गेलं का होणं होत नाहीये ना.
अरे वाह! हां.
हो.
नाही पण मठात तर यायचंच नाही.
हो.
थोडस जाऊन यायचं.
नाही आमच्या इथं भरपूर आहेत ना ताई दिंडोरीचं तिथं. आता झालंय माझं मन लागत नाही आता.
हां, ते
अ, उद्या अकरावा का दहावा दिवस आहे त्याच्या पुढे देवाचं करेल मी आता.
हां, हां. आता माझे पण हे व्रत चालू आहे ना नवरात्रीचे हां.
हो ना मग नव नवरात्रच आहे ना आपलं.
हो, हो.
पण करताना येणार ना मग आपल्याला ताई आता.
हं.
बाया म्हणतात नवरात्र पुढे बसवा बा शनिवार पासून तुम्ही.
हां, बरोबर आहे.
हम्म तेवढा दिवस भेटले करू मग.
पण पण थोडंसं जप-तप करायला काही हरकत नाही.
जप चालूच राहत ना मनाने मग.
हां, हां.
ते तर बंद नाही होत ना.
हो, हो. तेच.
हो. पण ते हो चालेल ताई करा मग हा तेवढं.
चालेल मी मी शेअर करते. हां, हां. हं.
हो ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो.